तर आज जन्माष्टमीच्या दिवशी आज आपण बनवतो आहे की साबुदाण्याचं थालीपीठ. तर कालच मी साबुदाणे भिजवून ठेवलेले होते, त्याच्यामध्ये मी बटाटा, कच्चा बटाटा किसून टाकलेला आहे. त्याच्यानं एकच कच्चा बटाटा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी दाण्याचा कूट थोडासा टाकलेला आहे, कोथिंबीर कापून टाकली आहे, मिरची कापून टाकली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी चवीपुरता साखर टाकलेली आहे. आणि हे सगळं एकत्र मी मिक्स करून रेडी करून ठेवलेलं होतं सकाळी. ठीक आहे, आता हे पूर्णपणे सेट झालेलं आहे. आता आपण घेऊया ह्याचं थालीपीठ बनवायला. उपवासासाठीचा हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतो. तर तवा गरम करते, थोडंसं तूप टाकते. तवा चांगला गरम झाला पाहिजे, नाहीतर आपलं थालीपीठ चिटकू शकतं. आणि हे मी तूप आता सगळीकडे पसरवून घेते. तवा थोडा चांगला तापला की आपण ह्याच्यावरती थालीपीठ थापायला घेऊया. तवा तापला की कसं आहे, आपलं थालीपीठ खाली चिकटणार नाही. तर ही एक टीप आहे की तवा चांगला तापला पाहिजे. आता मी इथे साबुदाण्याचा जो गोळा आहे आपण जे केलेलं होतं त्याचा एक गोळा बनवून घेते. ठीक आहे, आता हा गोळा बनलेला आहे. आता मी हा तव्यावरती ठेवते आणि हा अलगद हाताने तव्यावरच थापायचा आहे. मी ह्याच्या सहाय्याने करते. जितकं पातळ होईल तर थालीपीठ चांगलं कुरकुरीत भाजलं जाईल. हातापेक्षा तवेलत्याने केल्याने काय होतं, ते बरोबर इक्वली स्प्रेड होतं आणि तुम्हाला चटका पण नाही लागणार. आता हे थोडा वेळ सेट होऊ द्यायचं आहे. थोडं तूप घेते. आता आता थालीपीठ दोन्ही साईडने झालेलं आहे. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. थालीपीठ रेडी.